बैल आज या पेडगावच्या मैदानात नक्की करणार काय किंवा कुठे यांचा निभाव लागणार, परंतु या बैलांबद्दल अनेक काही गोष्टी त्या सांगण्यासारख्या आहेत, ऐकण्यासारख्या आहेत. आज कोकणातून बैल या ठिकाणी आलेले आहेत. आपण या मालकांकडून किंवा या बैलांविषयी, पलीकडचा बैल बघा मोठ्या मापाचा आहे, परंतु अलीकडची दोन्ही बैल एकदम जबरदस्त आहेत. आपण मालकांच्याकडून काही गोष्टी जाणून घेण्यासाठी या ठिकाणी पेडगाव या ठिकाणी आलेलो आहे. एकदम बैल बघून घ्या तुम्ही. नमस्ते.
नमस्कार.
हा, कुठून आलाय काय?
कोकण चिपळूण.
चिपळूण वरून आलेला आहे. आता एवढी लहान बैल आणलेली आहे, आता पेडगाव सारखं मोठं मैदान, आपली गाडी पळणार किंवा याच्या आधी पळली, काय सांगताल?
या टायमाला पण आपण ओपन गटामधून पळणार आहोत.
हा.
8 नंबर गटामध्ये चिठ्ठी आलेली आहे.
हा.
आणि ह्याच्या अगोदर पण आपण तिकडे आमच्या कोकणामध्ये 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये आपण पळत असतो.
बैलांना काय फायनल वगैरे घेतलेत किंवा?
हो, यावर्षी ह्याने 4 फायनल केल्या नाहीत.
हा.
आणि ह्याने 7 फायनल केल्या नाहीत.
मित्रांनो बघा, यांना 4 फायनल केलेले आहेत. या दुसरा बैल दिसतो त्यानं 7 फायनल केलेले आहेत.
आणि 4 फायनल 2 नंबरच्या केलेल्या आहेत. आणि हा म्हणजे 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर याच्यामध्ये 7 फायनल आहेत.
4 फायनल 2 नंबर. म्हणजे मोठ्या बैलांच्या गटामध्ये पण यांना फायनल केले.
आमच्याकडे गावरान म्हणजे आडघाटी आणि गावठी असं एकत्र असतं, त्याच्यामध्ये पलतं ते दोन्ही पण बैल.
हा हा, गावठीमध्ये.
हा.
आज काय म्हणजे एवढ्या लांब मध्ये, आता तुमचा खेळ जरा वेगळा आहे, सातारी छकडीचा खेळ वेगळा आहे, पण एवढा खर्च करून तुम्ही या मैदानात येण्यामागचं कारण?
एक आम्हाला हौस आहे, म्हणजे मोठं हिंद केसरी मैदानामध्ये थोडंसं आपण आल्यानंतर आम्हाला पण एक म्हणजे आमची पहिल्यापासून इच्छा होती की यावं.
हा
आणि यावर्षी आम्ही कराड तालुक्यामध्ये पोटले गावामध्ये आम्ही आलो होतो एकदा, आणि तिथे आम्हाला चांगला असं रिस्पॉन्स चांगला भेटला, बैलांनी पण चांगलं आमचं नाव केलं, त्यामुळे आम्ही या मैदानात पण इथे उपस्थित राहिलो आहे.
हा, साधारण किती किलोमीटर वरून आलाय तुम्ही आता?
180 किलोमीटर.
180 किलोमीटर.
हो.
मित्रांनो, कोकणातून आज घाटावरती आलेले आहेत आणि ही दोन्ही बैलांनी, मोठ्या बैलाविषयी काय सांगताल दादा? ते
मध्ये त्याच्या 4 फायनल झाले.
4 फायनल झालेले आहेत.
हो, एक झोमडीमध्ये, पेडांबे, परत शिरवली मैदानामध्ये, त्यानंतर मुंड्यामध्ये.
हा हा हा. आता इकडं काय त्याचा ओपनलाच पायरा झालेला आहे कसं?
हो हो.
ओपन हे का 8व्या गटात गाडी आहे का?
8व्या गटामध्ये, म्हणजे आमच्या दोन ओपन, हा म्हणजे ओपन मध्येच पडणार आहोत.
ओपनलाच. ओपन मध्ये म्हणजे लोकांना बघण्यासाठी विचारतो की लोकांना उत्सुकता राहील की नक्की गाडी ही कुठल्या गटात पाहणार.
<laughs> हो, ओपन मध्येच पडणार आहे.
मित्रांनो, ओपन 8 नंबर आणि तास कितीला आलाय?
6 नंबर.
8 ओपनच्या 8 नंबर गट आणि तास क्रमांक 6 वरती ही दोन्ही जोडी पाहणार आहे. बैल पळू किंवा नाही पळू, पण एक नाद जोपासण्यासाठी आज कोकणातून या ठिकाणी सर्व मंडळी आलेले. खरोखर तुमचं घाटावरती स्वागत करतो माझ्या चॅनेलच्या वतीनं.
त्याचबरोबर बैलाला बघण्यासाठी सगळी एवढी बैलांना या ठिकाणी बघण्यासाठी काहीतरी आकर्षण आहे. हे आकर्षण बघण्यासाठी आज पेडगावच्या फाटीवरती आलेले आहेत. आणि मित्रांनो, याही व्हिडिओच्या माध्यमातून सांगू शकतो दादा, आपण कोकणात
पाऊस नाहीये, म्हणजे मध्यंतरी आम्हाला भेटला रस्त्यामध्ये, पण आता इथे तरी काहीच नाहीये.
या फाटीवर काय पाऊस नाही.
मैदानात आला, काहीच नाही, काहीच नाही.
आणि पाऊस आला तरी काय फरक पडणार
काय फरक पडत नाही, एकदम माल एकदम ह्याचा आहे, त्याच्यामुळे काय फरक पडत नाही.
हा, एकदम खडकीचं मैदान आहे, माळ आहे, त्यामुळे काय फरक पडणार नाही मित्रांनो.
हो.
आणि या दोन बैलांसाठी, मालकांसाठी, मालकांच्या जिद्दीसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
100%.